आणि आता गरिबांची चिंता वाढवणारी पुढची बातमी आहे. राज्यामधील गोरगरिबांसाठी अवघ्या 10 रुपयांमध्ये सुरू झालेली शिवभोजन थाळी योजना ही अडचणीत सापडली. याचं कारण आहे शिवभोजन केंद्र चालकांच्या बिलांची असलेली करोडोंची थकबाकी. गरीब मजूर आणि कामगारांच्या पोटाची खळगी भरणारी ही योजना आहे, पण गेल्या 7 महिन्यांपासून सरकारच्या दुर्लक्षामुळे ही योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहे. बघूयात याच बाबतचा हा सविस्तर रिपोर्ट.
शिवभोजन थाळी देणारेच उपाशी. शिवभोजन केंद्र चालकांची करोडोंची बिलं थकली. 10 रुपयात शिवभोजन थाळी योजना बंद होणार. गरीब आणि कामगारांसाठी सुरू करण्यात आलेल्या 10 रुपयात शिवभोजन थाळी योजनेचा पुरता बोजवारा उडालाय. गेल्या 7 महिन्यांपासून शिवभोजन केंद्र चालकांना 1 रुपयाही सरकारकडून मिळाला नाही. राज्य शासनानं शिवभोजन केंद्र चालकांची करोडो रुपयांची बिलं थकवली आहेत. त्यामुळे या योजनेची आणि योजना चालकांचीच उपासमार होण्याची वेळ आली. 15 फेब्रुवारी 2025 पासून शिवभोजन केंद्र चालकांची करोडो रुपयांची बिलं राज्य शासनानं थकवली आहेत. राज्यात सध्या 1884 इतकी शिवभोजन केंद्रांची संख्या आहे. थकीत अनुदानामुळे 15 शिवभोजन केंद्रे बंद पडले. इतर शिवभोजन केंद्रे सुद्धा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. थकीत पैसे त्वरित न दिल्यास सर्व केंद्रे बंद करण्याचा इशारा केंद्र चालकांनी दिलाय. राज्यातील शिवभोजन केंद्र चालक मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री अजित पवार यांची भेट घेणार आहेत. सरकारच्या दिरंगाईमुळे आणखी एका चांगल्या योजनेचा बोजवारा उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे विरोधकांना सरकारवर टीका करण्याची आयती संधी मिळाली.
त्यांना बंदच करायचं आहे, पण किमान पैसे तरी द्या. सत्तेमध्ये बसलेल्या मुर्दाडांनो, त्या गरीब माणसाचे चालवणाऱ्याचे पैसे तर द्या. त्यांनी मेहनत करून कमवलेले घामाचे पैसे आहेत. 7-7 महिने पैसे देणार नाही. आता त्यांच्याही आत्महत्येची वाट पाहता काय? आणि द्यायला सुद्धा या भिकारीकडे लोकांच्याकडे आहे काय? लुटूनच खालाय राज्य, साफ केलेलं आहे राज्य.
अहो, तसं जर आपण बिलं थकीत बघायला गेलो तर 89,000 कोटी रुपयाची बिलं थकलेली आहेत. त्याच्यामध्ये शिवभोजन थाळीचे सुद्धा 6 महिन्याची बिलं थकलेली आहेत. त्याच्याचबरोबर ज्या गरीब वयस्कर महिलांना जी मदत संजय गांधी योजना ते इतर योजनेच्या अंतर्गत दिली जाते तिथं पैसा दिला गेला नाही. रोजगार हमीचा पैसा हा प्रलंबित आहे. सगळ्या विभागाचे पैसे आज थकलेले आहेत. फक्त लाडक्या बहिणीला आता कुठंतरी 1500 रुपये तिथं मिळतात.
या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांची स्पष्ट भूमिका आहे. जे काय वातावरण मागच्या वेळी तयार केलं गेलं की शिवभोजन थाळी बंद करणार, अशातला भाग नाही. काही जर पैसे पेंडिंग असतील तर आम्ही सगळे त्याच्यामध्ये पुढाकार घेऊ आणि शिवभोजन थाळी चालवणारे हे सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, त्यांना न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
लाडकी बहीण योजनेमुळे शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा या सरकारी योजना अडचणीत आल्याचं सांगण्यात येत आहे. राज्य शासनाने तातडीने थकीत अनुदान दिलं नाही तर 1800 शिवभोजन थाळी केंद्र बंद होतील आणि लाखो गरीब कामगारांच्या पोटाचा प्रश्न आणखी गंभीर होईल. Pankaj Dalvi, Pudhari News, Mumbai.